भक्ता, बाबाला काही दान धर्म कर, तुला पुण्य लाभन.
बाबा पबजी खेळतोय, थोड्या वेळचे या. ए पप्या, बंदे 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 बंदे.
अरे, तुमच्या दारात बाबा आले, 5-10 रुपये दान धर्म करा, देव तुमचं भलं करीन.
बाबा, एक काम करा गड्या, तुमच्याच हाताने घ्या भाऊ पैसे. वाग्या, मेला राव तू रे, मेहनत करीत नाही राव लवकर. हे घेतले का बाबा पैसे? आईला गोग्या, बाबाला हाताने पैसे घ्यायला लावले, बाबाने आता गल्ला साफ केलाय राव.
मग राव, जायचा जमान्यात नाही राहिलं राव आता.
आण राव, आणा इकडं. हा, कुरकुरे तुमचे आहेत का? धरा. हा. ठीक आहे.
माझ्या काळजाची तार आज छेडली कशी, नशिबान थट्टा आज मांड.